नमस्कार, UpMate या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण निवडणूक आयोग यांच्यातर्फे एक परिपत्रक किंवा नोटिफिकेशन पब्लिश केलं आहे. ते म्हणजे तुम्हाला माहीत असेल की आगामी वर्षामध्ये किंवा ह्या वर्षामध्ये लोकसभेच्या तसेच विधानसभेचे इलेक्शन आहेत. त्यामध्ये सुरुवातीला लोकसभेचे इलेक्शन आहेत एप्रिल मे महिन्यामध्ये. त्याचे आचारसंहिताही लागू होते. त्या आचारसंहितेमध्ये बऱ्याच नियमावर बंदी असते किंवा नियम असतात. त्या संदर्भात परीक्षेवरती जे काही बंधन आहे, एक्झामचे निकाल असतील किंवा परीक्षा घेण्यासंबंधी किंवा जाहिरात पब्लिश करण्यासंबंधी, त्याची माहिती आज आपण थोडक्यात बघणार आहोत. हे जे नोटिफिकेशन आहे हे आपल्या ऑलरेडी मी टेलिग्राम चॅनलवर टाकलेले आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे, तिथून तुम्ही आपला चॅनल जॉईन करू शकता. त्याच्यामध्ये त्यांनी पॉईंट मेन्शन केलेत टोटल सहा. त्यातले आपल्यासाठी महत्त्वाचा असणारा पॉईंट म्हणजे पॉईंट नंबर आहे सहावा, की ज्यामध्ये म्हणले बघा की आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्त्या करण्याबाबत. त्यांनी म्हटले बघा की आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निमसरकारी सेवा, शासकीय मंडळे, महामंडळे, थोडक्यात जे गव्हर्मेंट बॉडीज आहेत किंवा ऑटोनॉमस बॉडी आहेत गव्हर्मेंटच्या, सगळ्या ठिकाणी तुम्ही जी जाहिरात देता ही किंवा मुलाखत घेता ही तुम्हाला जाहिरात देता येणार नाही आचारसंहिता लागू झाल्यानंतर. साधारणतः एप्रिलमध्ये आचारसंहिता तुमची चालू होईल. त्यामुळे एकदा आचारसंहिता चालू झाली की त्यामुळे तुम्ही कोणतीही जाहिरात काढू शकत नाही किंवा ती त्यांची मुलाखत किंवा नियुक्ती देऊ शकत नाही. परंतु आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जर तुम्ही कोणती जाहिरात काढली असेल किंवा त्याचे नोटिफिकेशन ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश केला असेल तर तुम्ही परीक्षा घेऊ शकता, परंतु त्याचा निकाल तुम्ही जाहीर करू शकत नाही किंवा तुम्ही त्याची joining देऊ शकत नाही आचारसंहितेच्या कालावधीमध्ये किंबहुना निवडणूक संपेपर्यंत. तर ज्या काही भरत्या आत्ता निघाल्या आहेत ऑलरेडी, ज्यांच्या जिल्हा सत्र न्यायालय असेल किंवा कारागृह भरती असेल, पुरवठा निरीक्षक असेल, ह्या ज्या काही भरत्या आहेत ज्या पेंडिंग आहेत अजून, त्यांचे एक्झाम ही अजून झाले नाही, त्या एक्झाम होतील, परंतु आचारसंहितेचा कालावधी आज जर निकाल लागला तर वेल अँड गुड, अदरवाईज आचारसंहिता लागली तर तुमची एक्झाम होईल, परंतु निकाल आणि joining लावता येणार नाहीत. तसेच यू पी एस सीसाठी जे टेप टाईम टेबल असेल, जर अगोदर पब्लिश केला असेल त्यांनी टाईम टेबल किंवा नोटिफिकेशन, तर त्याला कोणती अट ह्या निवडणूक आयोगाची नाही आहे, राज्य निवडणूक आयोगाची. अदरवाईज बाकी सर्व परीक्षेसाठी ह्या अटी लागू आहेत. तर लक्षात ठेवा की ज्या विद्यार्थ्यांचे निकाल लागलेले आहेत किंवा joining पेंडिंग आहे त्यांचं निकाल किंवा joining हे साधारणतः आचारसंहितेच्या आतमध्येच किंवा एप्रिलच्या आतमध्ये तुमचं joining तुम्हाला शंभर टक्के मिळून जाईल. कारण की आता बऱ्याच तलाठी भरती असेल किंवा वन विभाग असेल त्यांचे joining लेटर तुम्हाला आता फायनल लिस्ट लागलेले आहे. तुम्हाला joining लेटर तुम्हाला लवकर तुम्हाला मिळेल. तसेच काही विद्यार्थ्यांचे निकाल लागले आहेत किंवा झेड पी एक्झाम असेल त्यांचे काही पदांची भरती राहिलेली आहे, तीसुद्धा भरती घेऊन तुमचे निकाल दहा ते पंधरा दिवसामध्ये लावून तुम्हाला joining ची प्रोसेस आहे ही मार्च एंडपर्यंत शक्यता आहे की कंप्लीट करण्याचा त्यांचा उद्देश असेल. भलेही मग ते आत्ता ज्या काही एक्झाम पेंडिंग आहेत त्यासुद्धा एक्झाम घेऊन निकाल लावण्याचा शासन प्रयत्न करेल असा माझा अंदाज आहे. कारण की आगामी काळामध्ये त्यांना याचा शंभर टक्के मतदारासाठी फायदा ते करून घेतीलच. त्यामुळे जेवढ्या काही एक्झाम आहेत ज्यांचं एक परीक्षा आहेत त्यांची परीक्षा ह्या मार्च एंडच्या आतमध्ये लागून तुमचा निकाल लागण्याची दाट शक्यता आहे. कारण की एप्रिल मेमध्ये निवडणूक आहेत, त्यामुळे त्याच दरम्यान आचारसंहिता लागू शकते. तर ही महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे ज्यांचं joining राहिलेलं आहे त्यांचंसुद्धा joining डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन विदिन अ मंथ पूर्ण केलं जाईल व तुम्हाला joining लेटर लवकरात लवकर मिळेल. आणि ज्यांचे एक्झाम राहिलेले आहेत त्यांचंसुद्धा एक्झाम लवकरात लवकर एक ते दोन महिन्यामध्येच कंप्लीट करून निकाल लावण्याचा शासन प्रयत्न करेल असा माझा अंदाज आहे. तर ही होती महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.